Carinsurance विकत घेत असताना दुर्लक्ष करताय का? तर तुमची मोठी फसवणूक होऊ शकते. Carinsurance विकत घेताना पाच पॉइंट्स नेहमी लक्षात ठेवावे. Carinsurance तुम्ही शोरूमकडून विकत घेताय का एजंटकडून? पण एजंटकडून विकत घेत असेल तर एजंट I R D आयचा अधिकृत मेंबर आहे का हे पहिले चेक करा. नंबर दोन, तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D पॉलिसीवर मेन्शन करा, जेणेकरून कंपनीची प्रत्येक इन्फॉर्मेशन तुमच्या मेलवर येईल आणि पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही पॉलिसी रिन्यू करसाल त्यावेळेस कंपनीकडून डायरेक्ट तुम्हाला फोन येईल का, जेणेकरून तुमची कोणतीही फसवणूक होणार नाही. नंबर तीन, जर तुम्हाला कोणती शंका असेल पॉलिसीमध्ये किंवा कव्हर्समध्ये तर तुम्ही डायरेक्ट कस्टमर केअरशी बोलू शकता. नंबर नंबर चार, पॉलिसी खरेदी करत असताना कंपनीची ऑफिशियल वेबसाईट याचा वापर करा. शेवटचा आहे नंबर पाच, पॉलिसी खरेदी करत असताना तुम्ही स्वतः एजंट किंवा शोरूममध्ये जाऊनच पॉलिसी रिन्यू करा. जर तुमच्याकडून ते शक्य झालं नसल्यास एजंटला किंवा शोरूमच्या कोणत्याही व्यक्तीला आपल्या घरी बोलवून आपली पॉलिसी रिन्यू करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या पॉलिसीवर डिस्काउंट आणि तुमच्या पॉलिसीचे कव्हर हे तुम्हाला समजून जातील.